प्रियांनो, जरी योसेफ त्या पोटीफराच्या घरात नोकर म्हणून होता, परंतु तो केवळ नोकर आणि गुलाम बनून तसाच तेथे राहिला नाही. त्याने कष्ट केले, त्याने मेहनत घेतली, त्याने जबाबदारींचा स्वीकार केला. तो मोठ्या पहाटेच उठत होता. त्याने आपल्या धन्याचा भरोसा प्राप्त केला, विश्वास संपादन केला. यामुळे काय बनला? देशावरती राज्य करणारा प्रधानमंत्री तो बनला. तो कसा बनू शकला? कारण तो शिकला. स्वप्नाचा अर्थ सांगणं योसेफ शिकला. ते कसं शक्य झालं? देव त्याच्या बरोबर होता, यामुळे शक्य झालं. प्रिय भावांनो, शिकून घेत चला. जबाबदार व्यक्ती बनायचं आहे तर तुम्ही शिकायचं आहे. प्रियांनो ऐका, मोठे पुढारी हे नेहमी शिकणारे असतात. मला सर्व माहिती आहे हा विचार करणारे लोक मूर्ख आहे. मला खूप शिकायचं आहे असा विचार धरणारे अतिशय ज्ञानी व शहाणे आहेत. अल्बर्ट आईन्स्टाईन हे अतिशय हुशार होते. एकदा ते काय म्हणाले माहीत आहे? मला एक सत्य समजलं आहे, ते म्हणजे त्यांना खूप काही माहीत होतं, बऱ्याच गोष्टी ठाऊक होत्या, पण शेवटी ते काय बोलले माहीत आहे? एक सत्य जे मी जाणलं आहे ते असं आहे की मला काहीही माहिती नाही हे सत्य मी जाणून घेतलं आहे. मला काही माहिती नाही असं बोलणाराच शिकण्याचा प्रयत्न करत असतो, पण मला सर्व ठाऊक आहे असं बोलणारा तो घोरत झोप घेतो. आज आमच्यातील काही लोकांना एक प्रकारचा गर्व आहे, तो म्हणजे मला सर्व ठाऊक आहे, मला सर्व कळतं, यामुळे मला शिकण्याची गरज नाहीये. इंग्लिशमध्ये एक सुंदर वाक्य आहे, Great leaders are great learners. मोठा पुढारी हा नेहमी शिकणारा असतो, तो नेहमी शिकत असतो. बायबलच्या नंतर संपूर्ण जगामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात एखाद्या पुस्तकाचा स्वीकार लोकांनी केला ते पुस्तक म्हणजे the purpose driven life. Rick Warren यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. बायबल नंतर जे अधिक संख्येने प्रिंट झालं व अधिक संख्येने जे विकलं गेलेलं आहे असं म्हणून त्याची गिनीज बुकमध्ये नोंद आहे. हे रिक वॉरन एकेकाळी आपल्या calvary टेम्पलमध्ये येऊन गेले. येथे ते येऊन गेलेले आहेत. जवळपास एक आठवडा ते माझ्यासोबत राहिले. एकदा आम्ही दोघे मिळून जेवण करण्यासाठी एका रेस्टॉरंटमध्ये गेलो. जेव्हा आम्ही त्या रेस्टॉरंटला पोहोचलो तेव्हा त्यांनी आपल्यासोबत एक नोटबुक आणि एक पेन आणला होता. आम्ही जेवण करण्यासाठी गेलो होतो, कॉन्फरन्सला नाही, मीटिंगसाठी गेलो नव्हतो, पण तरी त्यांनी एक नोटबुक आणि एक पेन सोबत आणला.
जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा मला वाटलं की प्रश्न विचारावा, ब्रदर आपण जेवणासाठी आलो ना, पण तुम्ही सोबत नोटबुक आणि पेन आणला, काय येथेही तुम्ही पुस्तक लिहिणार का असं मी विचारलं. काय तुम्ही येथेही पुस्तक लिहिणार का? रिक वॉरन हे महान देवाचे सेवक, ते काय बोलले माहीत आहे? नाही पास्टर सतीश, मी पुस्तक लिहिण्यासाठी आणलेलं नाही. तुम्ही माझ्याशी बोलत असताना कदाचित काहीतरी शिकण्यासाठी मिळेल या उद्देशाने मी पेन आणि वही आणलेली आहे. तुम्ही बोलत असताना काही महत्त्वाचे मुद्दे लिहून काढता येतील या उद्देशाने मी हे आणलं आहे. मी बोलत असताना तुम्ही नोट करून ठेवाल म्हणजे काय? पुन्हा आठवण करून देतो, प्रत्येक चांगला पुढारी एक चांगला शिक्षक असतो व शिकणारा असतो. ते शिकण्यासाठी आले होते. 36 लोकांना घेऊन ते आपल्या calvary टेम्पलमध्ये आले. ते काय बोलले माहीत आहे? calvary टेम्पलमध्ये मी यासाठी आलो आहे की तुम्हाला शिकवण्यासाठी नाही, तर पूर्ण जगामध्ये असं टेम्पल आम्ही पाहिलेलं नाही, यामुळे मी शिकून घेतलं पाहिजे या विचाराने मी इथे शिकण्यासाठी आलेलो आहे व माझ्यासोबतचे हे 36 लोक शिकण्यासाठीच आलेले आहेत. महान पुढारी हे नेहमी शिकणारे असतात. मी विचारत आहे, तुम्ही काय शिकत आहात? आळशी लोक कधीही शिकत नाहीत, परंतु पुढारी हे शिकत असतात. जे आपल्या जवळ आहे त्याची वाढ करण्यासाठी, आपल्या नोकरीमध्ये प्रगती करण्यासाठी, आपल्या घराची आणि मुलांची प्रगती करायची आहे तर कायम एकाच जागेमध्ये राहून चालणार नाही. मला सर्व माहिती आहे असं बोलून हातपाय बांधून बसण्यात अर्थ नाही. ज्या जगामध्ये आपण राहतो ते स्पर्धेने भरलेलं अशा प्रकारचं जग आहे, यामुळे आपण शिकलो पाहिजे. तुम्ही हातपाय बांधून बसत आहात यामुळे तुमच्या सोबतचे सहकारी तुमच्यापेक्षा अधिक वेगाने शिकत आहेत व जी प्रगती मिळवायची आहे ते ते मिळवत आहेत. प्रियांनो, 30 वर्षांपूर्वी, 40 वर्षांपूर्वी अमेरिकेमध्ये आईवडील मुलांना जेवण चारत असताना जेव्हा ते जेवण करत नव्हते, जेवण वेस्ट करत होते, तेव्हा ते त्यांना काय सांगत असायचे माहीत आहे? ते भारतामधील गरीब मुलांचे चित्र त्यांना दाखवून, पहा यांना, हे गरीब मुलं पहा, एक वेळचं अन्न मिळालं तरी पुरेसं आहे असं म्हणून पहा ते लोक कसं भीक मागून जगत आहेत आणि तुम्ही असं अन्न वाया घालवत आहात. जेवण करा. भुकेने व्याकुळ होणारे भारत देशात कितीतरी लोक आहेत. अशा प्रकारे भारत देशातील निर्धन लोकांना, गरीब लेकरांना ते दाखवून अमेरिका देशातील लोक त्यांच्या मुलांना जेवण चारत असायचे.
पण आज काय घडत आहे माहीत आहे? प्रत्येक आई आणि वडील आपल्या मुलांजवळ बसून, मुलांना शिका, अभ्यास करा, मेहनतीने शिका. पण का मम्मी? भारत देशामधील स्टुडंट्स तुमच्यापेक्षा हुशार होऊन शिकत आहेत, तुमच्यापेक्षा चांगलं ते शिकत आहेत. या देशामध्ये येऊन जी नोकरी तुम्हाला मिळाली पाहिजे ती नोकरी आता त्यांना मिळत आहे व आपल्या देशातील लोकांना रेस्टॉरंटमध्ये काम करावं लागत आहे. यामुळे आम्ही सांगत आहोत, व्यवस्थित शिका, नाहीतर भारत देशामध्ये राहणारे सर्व स्टुडंट आपल्या देशामध्ये असणाऱ्या उत्तम नोकऱ्या त्यांनाच मिळत जातील, असं सांगून ते आपल्या मुलांना सावध करत आहेत. परमेश्वराची स्तुती असो. परमेश्वर आपल्या भारत देशाला आशीर्वादित करत आहे. प्रियांनो, आज जर तुम्ही बारकाईने पाहाल तर मायक्रोसॉफ्ट असेल किंवा मग ट्विटर असेल किंवा मग ॲपल असेल, या सर्वांना बारकाईने पाहाल तर तुमच्या लक्षात येईल, अमेरिका देशामध्ये असणाऱ्या मोठमोठ्या कंपनीचे CEOs हे भारत देशातील लोक आहेत. म्हणजे याचा अर्थ काय आहे? जर तुम्ही शिकणारे व्यक्ती असाल तर तुम्ही पुढारी बनाल, पण शिक्षण न घेता त्याच परिस्थितीमध्ये, त्याच दशेमध्ये जर पडून राहाल तर तुम्ही खालच्या दशेतच राहाल. तुम्ही कधी उन्नती करणार आहात, कधी उंचीवरती पोहोचणार आहात? एकदा विचार करा, शिकून घ्या. पुढारी हा शिकत असतो, पण आळशी लोक काहीच शिकत नाहीत. प्रियांनो, मी आज देखील शिकत असतो. बऱ्याच गोष्टी मी शिकून घेतो. मी ऑब्झर्व करत असतो, लक्ष ठेवत असतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, लक्ष ठेवत चला. जर कोणी तुमच्यापेक्षा मोठ्या स्थानावर जात आहेत तर जर ते जाऊ शकतात तर तुम्हाला देखील तेथे पोहोचण्याचा चान्स आहे, जर तुम्ही त्यांच्यासारखे मेहनत कराल तर. जर कोणी अद्भुतरित्या काम करून उन्नती प्राप्त करत असेल तर तुम्ही विचार करा, जर ते जात आहेत तर मी का नाही? जर तो करू शकतो तर मी का नाही? पहिल्यांदा फेल होईल, दुसऱ्यांदा फेल होईल, पण नंतर मला देखील यश मिळेल. हे तत्व तुमचं असलं पाहिजे. अहो पास्टर, ते आमच्याच्याने शक्य नाहीये. काय होईल पास्टर? आमच्याच्याने ते होणार नाही पास्टर. जोपर्यंत हे विचार तुम्ही ठेवाल तुमच्याच्याने काहीच होणार नाही. एकेकाळी मी एक निर्णय घेतला. कधी माहीत आहे? calvary आवाजचा कार्यक्रम टीव्हीवर प्रसारित केल्यानंतर अनेक लोकांनी फोन केले, तुमचं वचन फार आशीर्वादित आहे, आमचं कुटुंब आशीर्वादित झालं, माझं जीवन सुधारलं आहे. असा जेव्हा रिस्पॉन्स मिळाला, मी काय केलं पाहिजे? कॅमेरे नव्हते, कॅमेरा चालवणारे नव्हते, लाईटमॅन देखील नव्हता, एडिटिंगची व्यवस्था नव्हती, कोणी एडिटर्स नव्हते, कोणीच नाहीये, कोणती वस्तू नाहीये, मी एकटाच आहे. यामुळे काय सेवा कार्य थांबवायचं का? त्या दिवशी मी एक निर्णय घेतला. कॅमेरामॅन देखील माणूसच आहे, जर त्याला ऑपरेट करता येतं तर मला का जमणार नाही? लाईटची सेटिंग करणारे देखील माणसंच आहेत, जर ते करू शकतात तर मी का करू शकणार नाही? एडिटिंग करणारे देखील माणसंच आहेत, जर त्यांना जमतं तर मला का जमणार नाही? अशा प्रकारच्या विश्वासाने त्या काळी कॅमेऱ्यांची किंमत लाखांमध्ये होती, बाजारामध्ये भाड्याने मिळत होते. पैसे नसल्याने मी एक हँड कॅमेरा खरेदी केला व त्या कॅमेराद्वारेच क्वालिटीसह कसं रेकॉर्ड करता येईल हे मी शिकलो. लाईट कसा सेट करायचा ते मी शिकून घेतलं. मी कॅमेरा शिकलो, लाईट सेटिंग करणं शिकलो. मी वरून सूट घातला व खाली शॉर्ट पॅन्ट घातली. याचं कारण माहीत आहे? त्या काळामध्ये एअर कंडिशन, AC काही नव्हतं, फॅन लावता येत नव्हता, अजिबात आवाज आला नाही पाहिजे. मी स्वतः रिमोट कंट्रोल घेऊन कॅमेरा सेट करत होतो आणि स्वतःच तो कॅमेरा चालवत होतो. लाईट मीच ऑन करत होतो, लाईट बॉय देखील मीच होतो, असिस्टंट कॅमेरामॅन मीच होतो, मेन कॅमेरामॅन मीच होतो आणि मीच मेन स्पीकर होतो. सर्व माझ्या जवळ ठेवून कॅमेरा ऑन करून मी वचनाचा प्रचार करायचो. घाम आला तर पॉज करून मी घाम पुसत होतो व परत सेटिंग करून मी माझा प्रचार सुरू करत होतो. त्यानंतर एडिटिंगवाल्यांकडे गेलो तर ते फार वेळ घ्यायचे, खूप चार्ज ते लावायचे. मग ते एडिटिंग कसे करतात, कोणतं सॉफ्टवेअर ते वापरतात, कोणती सिस्टीम त्यांच्याकडे आहे, प्रीमियर प्रोवे ते वापरत आहेत, आपल्याला का शिकता येणार नाही? आपणही एडिटिंग शिकू शकतो. मी एडिटिंग शिकलो, मी फोटोशॉप शिकलो. मॅगझिन बनवत असताना पेज मेकरची गरज पडली तेव्हा त्यांच्याकडे गेलो तर ते जास्त चार्ज लावतात, यामुळे मी पेज मेकर शिकलो, कॉरल ड्रॉ मी शिकलो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अशा रीतीने मी सर्व काही शिकलो आणि माझ्या बरोबरच्या लोकांना शिकवून आज सर्व जगामध्ये सर्वात मोठं टेलिव्हिजन सेवा कार्य करणारं चर्च म्हणून देवाने आशीर्वाद दिला. मला जमणार नाही, माझ्याच्याने होणार नाही असं म्हणून मी जर टीव्हीचं सेवा कार्य सोडून दिलं असतं तर आज एवढी मोठी मंडळी कधीही स्थापन झाली नसती. जर तुमच्यामध्ये शिकण्यासाठी तळमळ असेल तर तुम्ही निश्चित शिकाल आणि उत्तम स्थितीमध्ये जाऊन पोहोचाल. प्रियांनो, एकदा मी एका भावाला प्रश्न विचारला. त्या काळी आम्ही सर्वजण गावोगावी सायकलने जायचो. स्कूटर किंवा बाईक आमच्याकडे नव्हत्या. आम्ही गावोगावी सायकलने जात असायचो. जवळपास 30 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्या बिचाराला सायकल चालवता येत नव्हती. काय येत नव्हतं? सायकल चालवता येत नव्हती. जेवण करत असताना मी त्याला विचारलं, तुला सायकल चालवता येत नाही ना? हो पास्टर, मला चालवता येत नाही. पण तू सायकल चालवायला का शिकत नाहीस असं बोलल्यावर तो म्हटला, पास्टर त्यामागे एक उद्देश आहे असं बोलला. कोणता उद्देश आहे? आता कसं आहे पास्टर, जर मी स्वतःच सायकल चालवायला शिकलो तर मी सायकल चालवू लागेल आणि कोणीतरी मागे बसेल आणि मलाच ती चालवावी लागेल.
पण तेच जर मी सायकल चालवायला शिकली नाही तर कोणीतरी दुसरं चालवेल आणि मला मागे बसता येईल. यामुळे त्यापेक्षा हेच बरं आहे ना. यामुळेच मी सायकल चालवायला शिकलो नाही, आळशी होता. काही लोक आहेत त्यांना सायकल चालवायला येत नाही, बाईक चालवणं जमत नाही, ऑटो चालवता येत नाही, कार चालवता येत नाही. अहो नाही नाही, कार चालवता येत नाही म्हणजे मला कार चालवता येते. मग जर कार चालवता येते तर या बाजूला त्या बाजूला असे स्क्रॅच का पडले आहेत? एकदा जरा विचार करा. व्यवस्थित कार चालवता येत नाही, बाईक चालवता येत नाही, सतत तुम्ही ॲक्सिडेंट करत असता. एक दिवस एक बहीण माझ्याकडे येऊन बोलली, पास्टर माझ्या मुलासाठी प्रार्थना करा. पण आता 2 आठवड्यापूर्वी त्याचं लग्न झालं ना? हो पास्टर, लग्न होऊन केवळ 25च दिवस झाले आहे. मग काय प्रॉब्लेम झाला? काही नाही पास्टर, माझ्या मुलाने पत्नीला डोसा बनवायला सांगितला, पण तिला तो बनवता येत नव्हता. काय बनवता येत नाही? डोसा बनवता येत नाही. याने तिला डोसा बनवायला सांगितला, तिला तो बनवता येत नाही, यामुळे त्याने तिला घरातून बाहेर काढलं. का घराबाहेर काढलं सांगा? हॅलो, कारण जेवण बनवणं येत नाही, जेवण करता येत नाही, घरकाम करता येत नाही. मग काय येतं? हा, सिरियल आहेत ना, सिरियल पाहणं जमतं, पिक्चर पाहणं जमतं, सेलफोन पाहणं जमतं, व्यर्थ गोष्टी येतात. बऱ्याचशा कुटुंबामध्ये आज देखील तुम्हाला व्यवस्थित स्वयंपाक येत नाही, व्यवस्थित काम करता येत नाही, तेव्हा किती वेळा तुमच्यात आणि पतीमध्ये भांडणं झाले आहेत एकदा विचार करा. एक गृहिणी असून देखील तुम्ही व्यवस्थित करी बनवू शकत नाही, व्यवस्थित स्वयंपाक करत नाही. का? कारण तुम्ही शिकला नाहीत. प्रिय मातांनो, शिकवत चला. आपल्या मुलांना सर्व गोष्टी शिकवा. आपल्या मुलींना स्वयंपाक बनवणं शिकवा. वडिलांनो, मुलांना ज्या मार्गाने तुम्ही चालवलं पाहिजे ते त्यांना शिकवा. असं सांगण्याचा अर्थ काय? तुम्ही स्वतः शिका व त्यांना शिकवा. जर तुम्ही शिकलेच नाही तर ऐका, तुम्हाला खालच्या स्थितीमध्येच राहावं लागेल. पण जर तुम्ही शिकाल तर एका उत्तम पुढाऱ्याप्रमाणे तुम्ही उच्च स्थितीत जाल. आळशी बनू नका. बायबलमध्ये कोणालाही, जे लोक आळशी आहेत, जे काम करत नव्हते, अशा लोकांना देवाने आशीर्वाद दिलेला आपल्याला पाहण्यास मिळत नाही. मोशे मेंढरं राखत असताना देवाने हाक मारली, मोशे मोशे अशी हाक मारली. दावीद जेव्हा मेंढरं राखत असताना त्याला अभिषेक करण्यासाठी देवाने शमुएलाला पाठवलं. पेत्र आणि आंद्रिया, याकोब व योहान मासे पकडल्यानंतर आपल्या जाळ्या स्वच्छ करत होते. अशा वेळेमध्ये कष्ट करणाऱ्या त्या लोकांना पाहून येशूने हाक मारली. जकात गोळा करणारा जकातदार त्याला जकातीच्या नाक्यावर बसलेलं पाहून कष्ट करणाऱ्या, मेहनत करणाऱ्या त्या जकातदाराला प्रभूने बोलावलं. गिदोन गव्हाची मळणी करत असताना त्याला परमेश्वराने पाहिलं व त्याला शास्ता बनवलं. तुमच्या काय लक्षात येत आहे? बायबलमध्ये जेव्हाही देवाने एखाद्याला हाक मारली, एखाद्याला निवडलं किंवा एखाद्याला देवाने स्थिर केलेलं आहे किंवा उच्च स्थितीमध्ये एखाद्याला नेलेलं आहे, ते सर्व लोक मेहनत करणारे होते. आज तुमच्याकडे घालण्यासाठी व्यवस्थित कपडे देखील नाही, खाण्यासाठी अन्न नाही, राहण्यासाठी छत नाही. याचं कारण काय ते मी सांगू का? दरिद्रता आहे. तुम्ही दरिद्रतेत बुडाले आहे. हे दारिद्र्य तुमच्या जीवनात का आलं माहीत आहे? आळशीपणा. अरे आळशा, मुंगीकडे जा व तिचे वर्तन पाहून तू शहाणा हो. आज मला काहीच करण्याचं मन होत नाही असं बोलणारे कोणी आहेत का? तुम्ही दरिद्री व्हाल. तुम्हाला सकाळी उठू वाटत नाही का? दारिद्र्य तुमच्यावर येईल. स्वच्छ राहू वाटत नाही का? आंघोळ करू वाटत नाही का? तर मग तुमच्यावरती दारिद्र्य येऊन जाईल. आज नको, उद्या करेल, परवा करेल असं म्हणून जर काम टाळत असाल तर आयुष्यामध्ये दारिद्र्य येईल. प्रियांनो, आज निश्चित तुम्ही सर्वांनी जे शिकलं पाहिजे ते शिकून घेतलंच पाहिजे व उत्तम स्थितीमध्ये तुम्ही गेलं पाहिजे. उत्पत्तीच्या पुस्तकाच्या पहिल्या अध्यायामध्ये 28व्या वचनामध्ये आपल्याला पाहण्यास मिळतं, काय म्हटलं आहे? देवाने त्यांना आशीर्वाद दिला. परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला. देव त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा, सत्तेखाली आणा, सत्तेखाली आणा. व पुढे काय म्हटलं आहे? ह्या सर्वांवर सत्ता चालवा. देवाने मनुष्याला आशीर्वाद दिला. कसा आशीर्वाद दिला? तुम्ही फलद्रूप व्हायचं आहे व दुसरं, पृथ्वी व्यापून टाकायची आहे. तिसरं, तिला आपल्या सत्तेखाली आणायचं. चौथं, आपल्या अधिकारात ठेवा. पाचवं, तुम्ही नेतृत्व करायचं आहे. आशीर्वाद दिला. समजलं का? त्या दिवशी ज्या देवाने मनुष्याला आशीर्वाद दिला, आज तोच देव तुम्हाला देखील आशीर्वाद देत आहे. कोणता माहीत आहे? फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा व उन्नती करा. तुम्ही सत्ता चालवा व अधिकारी बनून तुम्ही अनेकांचं नेतृत्व करा. हीच देवाची योजना आहे. पण आळशी बनून कसं जमेल? दरिद्री राहून कसं होणार? जेव्हाही पहा, जशी परिस्थिती होती तशीच जर राहिली तर मग कसं? तुम्ही आळशी लोकांकडे पहा, त्यांना स्वतःचं जगणं अवघड असतं. ते कुटुंबाला काय चालवतील, मुलांचं पोषण कसं करतील? तुमच्यात जर जराही आळशीपणा असेल तर तो आळशीपणा तुम्ही सोडून जीवन जगण्यास शिका. सुरक्षित असं जीवन तुम्ही जगा. मुलांना तुम्ही चांगल्या प्रकारचं भविष्य देऊ शकाल असं कष्ट करून तुम्ही जीवन जगण्यासाठी शिकून घ्या. उत्तम स्थितीमध्ये पोहोचण्यासाठी नवीन काम करण्यास तुम्ही शिका. आज देव माझ्याशी बोलला आहे. ज्या स्थितीमध्ये आहे तेथून उच्च स्थितीमध्ये जाण्यासाठी मी आळशीपणावर विजय मिळवेल असं बोलणारे जर आहे तर चला प्रार्थना करू.
महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, जेव्हाही आम्ही तुझ्या सानिध्यात येतो, तू आमच्या आयुष्यामधील वैयक्तिक उणीवा आम्हाला दाखवून तू आमची सुधारणा करतोस व वचनाप्रमाणे जगण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देतोस. देवा, पेरलेल्या वचनाला फळ येऊ दे, वचनाप्रमाणे जीवन जगण्याची कृपा दे. निमित्त सांगणाऱ्यांना कधीच यश मिळणार नाही व यश मिळवणारे कधीही निमित्त सांगत नाहीत. जे कामाचे आहेत ते काम करतील, जे कामाचे आहे ते कामास योग्य असतात आणि त्यांची प्रगती होते. यामुळे कष्ट करून काम करण्याचं सौभाग्य तू आम्हाला दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.